लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी कोणत्याही पक्षाचे महाराष्ट्रात किमान अठ्ठावीस आमदार असायला हवेत असा नियम असल्याने यावेळी विरोधी पक्षनेताच नसेल असे म्हटले जात आहे. अशातच शेकापचे केवळ नऊ आमदार असतानाही ज्येष्ठ नेते दि बा पाटील यांना विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद देण्यात आले होते. ही बाब समोर आली आहे. सन एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या काळात केवळ शेकापचे पंधरा आमदार असताना देखील कृष्णराव नारायणराव धुळप हे विरोधी पक्षनेते झाले होते. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या काळात शेकापचे एकोणीस आमदार असताना देखील कृष्णराव धुळप हे पुन्हा विरोधी पक्षनेते झाले होते. सात एप्रिल एकोणीसशे बहात्तर ते जुलै एकोणीसशे सत्याहत्तर या काळात शेकापचे केवळ सात आमदार असताना देखील दिनकर बाळू पाटील हे विरोधी पक्षनेते झाले. अठरा जुलै एकोणीसशे सत्याहत्तर ते फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या कार्यकाळात शेकापचे तेरा आमदार असतानाही गणपतराव अण्णासाहेब देशमुख हे विरोधी पक्षनेते झाले. सतरा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते चोवीस डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी जनता पार्टीचे सतरा आमदार असताना बबनराव दादा ढाकणे विरोधी पक्षनेतेपदी विराजमान झाले. चोवीस डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी ते चौदा डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी या काळात शेकापचे केवळ नऊ आमदार असताना देखील दिनकर बाळू पाटील पुन्हा विरोधी पक्षनेते झाले होते. चौदा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी ते सव्वीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी या कार्यकाळात जनता पार्टीचे सतरा आमदार असताना निहाल अहमद विरोधी पक्षनेते झाले होते. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी ते बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दरम्यानच्या काळात शेकापचे तेरा आमदार असताना दत्ता नारायण पाटील हे विरोधी पक्षनेते झाले. तर तेवीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद या दरम्यानच्या काळात जनता पार्टीचे वीस आमदार निवडून आलेले असताना देखील मृणाल केशव गोरे या विरोधी पक्षनेतेपदी विराजमान झाल्या होत्या. वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद ते तीन मार्च एकोणीसशे नव्वद या काळात तेरा आमदारांच्या बळावर शेकापचे दत्ता नारायण पाटील पुन्हा एकदा विरोधी पक्षनेते झाले होते. वरील आकडेवारी पाहता व कुठल्याही नियमांचे बंधन सभापती महोदयांनी न टाकल्यास शिवसेनेचे आमदार bhaskarjadhav यांच्या विरोधी पक्षनेतेपदी बसण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.